श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा पन्नासावा सर्ग वाचूया. आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आता आपण पन्नासावा सर्ग वाचूया. देवी सीता लक्ष्मणासमोर रघुनंदनांना उद्देशून म्हणाली, रघुनंदना, वास्तविक तुम्ही तर जाणताच आहात की सीता शुद्ध चारित्र्याची आहे. सदैव ती तुमचंच हित चिंतित असते. तुमच्या ठाई ती परम प्रेमभाव बाळगणारी आहे. वीरा, तुम्ही अपयशाला घाबरूनच माझा त्याग केला आहे. म्हणून लोकात तुमची जी निंदा होत आहे आणि मजविषयी जो अपवाद पसरला आहे तो दूर करणं माझं देखील कर्तव्य आहे, कारण माझा परम आश्रय तुम्हीच आहात. लक्ष्मणा, तू महाराजांना सांग की तुम्ही धर्मपूर्वक आणि सावधानपणानं पुरवासियांशी पुरवासियांशी बंधुतुल्य वर्तणूक ठेवावी. हाच तुमचा परमधर्म आहे आणि त्यामुळं तुम्हाला परमोत्तम यशाची प्राप्ती होऊ शकेल. राजन, पुरोहित पुरवासियांशी धर्मानुकूल आचरण केल्यानं जे पुण्य प्राप्त होईल तोच तुमचा उत्तम धर्म आणि कीर्ती ठरेल. पुरुषोत्तमा, मला माझ्या शरीराची यत्किंचितही काळजी नाही. रघुनंदना, ज्या तऱ्हेनं लोकापवादापासून दूर राहता येत नाही राहता येईल त्या तऱ्हेनं तुम्ही राहा. स्त्रीच्या दृष्टीनं तर पतीच देव आहे, पतीच बंधू आहे आणि पती हाच गुरु आहे. त्यामुळं तिनं प्राणांचीही पर्वा न करता विशेष रूपानं पतीचं प्रिय कार्य करीत राहिलं पाहिजे. माझ्यातर्फे या साऱ्या गोष्टी तू श्री रघुनाथांना सांग आणि आज तूही माझं नीट निरीक्षण करून जा. मी यावेळी ऋतुकालाचं उल्लंघन करून गर्भावस्थेत पदार्पण केलं आहे. मी गर्भवती आहे. सीता इतके म्हणाल्यावर लक्ष्मणाचे मन खूप दुःखी झाले. त्याने धरतीवर डोके टेकून प्रणाम केला. त्यावेळी त्याच्या मुखातून शब्द देखील फुटेना. त्याने हमसाहमशी रडतच मातृवत असलेल्या सीतेला प्रदक्षिणा घातली आणि मग दोन घटकांपर्यंत विचार करून तो तिला म्हणाला, शोभने, आज हे मला काय बरं करायला सांगते आहेस? निष्पाप पतिव्रते, मी पूर्वी देखील तुझं संपूर्ण रूप कधीही पाहिलेलं नाही. केवळ तुझ्या चरणांचं दर्शन घेतलं आहे. मग आज इथं वनात श्रीरामांच्या अनुपस्थितीत मी तुझ्याकडं कसं बरं पाहू शकेन? इतके म्हणून त्याने सीतेला पुन्हा प्रणाम केला आणि तो नावेवर चढला. नावेवर चढून त्याने नाविकाला चलण्याची आज्ञा दिली. शोकभाराने दबला गेलेला लक्ष्मण गंगेच्या तटावर पोहोचला तेव्हा दुःखामुळे तो मूर्छित झाल्यासारखा झाला होता. त्याच अवस्थेत तो कसातरी रथावर चढून बसला. सीता गंगेच्या दुसऱ्या तटावर अनाथाप्रमाणे रडत जमिनीवर लोळण घेत होती. लक्ष्मण वारंवार तोंड वळवून तिच्याकडे पाहत निघून गेला. हळूहळू रथ आणि लक्ष्मण दूर जाऊ लागले. सीता तिकडे वारंवार पाहत उद्विग्नपणे शोक करू लागली. रथ आणि लक्ष्मण अदृश्य होताच तिच्या शोकाला पारावार राहिला नाही. आता आपला कोणी रक्षक राहिला नाही असे तिला वाटले. मग ती यशोधरा यशस्विनी सती सीता दुःखाच्या मोठ्या ओझ्याखाली दबून जाऊन चिंताक्रांत होऊन मोरांच्या कालनादाने निनादित झालेल्या त्या वनात जोरजोरात आक्रोश करू लागली. जेथे सीता रडत होती तेथून थोड्याच अंतरावर ऋषींची काही बालके होती. तिला रडताना पाहून ती बालके आपल्या आश्रमाकडे धावत गेली. तेथे उग्र तपस्वी भगवान वाल्मिकी मुनी विराजमान होते. त्या सर्व मुनिकुमारांनी महर्षींच्या चरणांना अभिवादन करून त्यांना सीतेच्या रडण्याचे वृत्त विचारले, ऐकविले. ते म्हणाले, भगवन, गंगातटावर कुठल्यातरी महात्मा नरेशाची पत्नी आली आहे. ती साक्षात लक्ष्मीसारखी वाटते. तिला पूर्वी कधीही पाहिल्याचं आम्हाला आठवत नाही. मोहामुळं विकृतमुख होऊन ती रडते आहे. भगवन, आपण स्वतः येऊन तिला नीटपणानं पाहावं. ती आकाशातून उतरलेल्या एखाद्या देवीसारखी दिसते आहे. प्रभो, गंगेच्या तटावर बसलेली ती श्रेष्ठ सुंदरी स्त्री खूप दुःखी आहे. आम्ही आपल्या डोळ्यांनी पाहिलं, ती किती जोरजोरात रडते आहे आणि विलक्षण शोकात बुडून गेलेली आहे. मात्र ती दुःख आणि शोक भोगण्यास योग्य नाही. ती एकटी आहे, दीन आहे आणि अनाथावत झाली आहे. ती कुणी मानवी स्त्री नाही असं आम्हाला वाटतं. तुम्ही तिची योग्य व्यवस्था करणं आवश्यक आहे, कारण आश्रमापासून थोड्याच अंतरावर असल्यामुळं वास्तविक तुम्हाला ती शरण आलेली आहे. भगवन, ही साध्वी स्त्री त्रात्याच्या शोधात आहे. आता तुम्हीच तिचं रक्षण करा. त्या मुनिकुमारांचं ते बोलणं ऐकून धर्मज्ञ महर्षी बुद्धीचा निश्चय करून खरी गोष्ट जाणून घेतली, कारण त्यांना तपामुळे दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती. मग ते ज्या ठिकाणी मैथिली बसली होती त्या स्थानावर पळतच आले. परमबुद्धिमान महर्षी जाताना पाहून त्यांचे शिष्य देखील त्यांच्या पाठीमागे आले. काहीसे पायी चालून ते महामती महर्षी सुंदर अर्घ्य घेऊन गंगा तटावरच्या त्या स्थानावर आले. तेथे आल्यावर त्यांना श्री रघुनाथांची प्रिय पत्नी सीता अनाथवत बसलेली दिसली. शोकभाराने आर्त झालेल्या सीतेला आपल्या तेजाने आल्हाद देत मुनिवर वाल्मिकी मधुर वाणीने म्हणाले, पतिव्रते, मला ठाऊक आहे की तू राजा दशरथाची पुत्रवधू, महाराज श्रीरामांची प्रिय पट्टराणी आणि राजा जनकाची कन्या आहेस. तुझं स्वागत असो. तेव्हा तू इकडं येत होतीस तेव्हाच माझ्या धर्मसमाधीतून मला हे समजलं होतं. तुझ्या परित्यागाचं जे काही कारण आहे ते मी आपल्या मनानंच जाणलेलं आहे. महाभागे, तुझा सर्व वृत्तांत मी नीटपणानं जाणून घेतला आहे. त्रैलोक्यात जे काही घडत असतं ते सर्व मला विदित होत असतं. सीते, मी तपामुळं प्राप्त झालेल्या दिव्यदृष्टीनं जाणतो की तू निष्पाप आहेस. विदेहनंदिनी, आता निश्चिंत हो, कारण यावेळी तू माझ्यापाशी आहेस. मुली, माझ्या आश्रमाजवळ काही तापसी स्त्रिया राहतात. त्या तपसाधना करीत असतात. त्या आपल्या मुलीप्रमाणे तुझा सांभाळ करतील. तू मी दिलेलं हे अर्घ्य ग्रहण कर आणि निश्चिंत तसेच निर्भय हो. तू आपल्याच घरी आली आहेस असं समजून आता खेद करू नकोस. महर्षींचे हे अत्यंत अद्भुत भाषण ऐकून सीतेने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांना प्रणाम केला आणि हात जोडून ती त्यांना म्हणाली, जशी आज्ञा. मग मुनी पुढे निघाले आणि सीता हात जोडून त्यांच्या पाठीमागे निघाली. विदेहनंदिनीसह महर्षींना येताना पाहून मुनिपत्नी त्यांच्यापाशी आल्या आणि मोठ्या प्रसन्नपणाने म्हणाल्या, मुनिश्रेष्ठा, तुमचं स्वागत असो. दीर्घकाळानंतर तुमचं इथं शुभागमन झालं आहे. आम्ही सर्वजणी तुम्हाला अभिवादन करतो. सांगा, आम्ही तुमची काय बरं सेवा करू? त्यांचे हे वचन ऐकून वाल्मिकी म्हणाले, परमबुद्धिमान राजा श्रीरामांची धर्मपत्नी सीता इथं आली आहे. सती सीता राजा दशरथाची सून आणि जनकाची कन्या आहे. निष्पाप असूनही तिनं हिचा त्याग केला आहे. म्हणून मलाच आता हिचा सांभाळ करावा लागणार आहे. आता तुम्ही सर्वजणी हिच्याविषयी परम स्नेह बाळगा. माझ्या सांगण्यानं तसंच स्वतःच्या गौरवानं देखील ही तुमची विशेष पाहुणी आहे असं समजा. अशा प्रकारे वारंवार सांगून सीतेला मुनिपत्नींच्या हातात सोपवून महायशस्वी तसेच महातेजस्वी वाल्मिकी शिष्यांसह पुन्हा आपल्या आश्रमाकडे परतले. इथे पन्नासावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकावन्नावा सर्ग वाचूया. धन्यवाद. जय जय श्रीराम.